नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. भारत हा संसदीय लोकशाहीचा देश आहे आणि लोकशाहीमध्ये विविध स्तरावरच्या निवडणुका वेळोवेळी पार पडतात. या ठिकाणचं राज्य हे प्रजेचं राज्य असतं, प्रजेची सत्ता असते. या देशाला 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झालं आणि खऱ्या अर्थानं प्रजेची सत्ता या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहे. आणि प्रजेच्या सत्तेचं प्रतिनिधित्व प्रजेनं निवडून दिलेले काही मोजकी मंडळी या ठिकाणी करतात, त्यांनाच आपण नेता असं म्हणतो. जो नेता त्या निवडून दिलेल्या लोकांना अज्ञानाकडनं ज्ञानाकडे नेतो, अविकासाकडनं विकासाकडे नेतो, अविवेकाकडनं विवेकाकडे घेऊन जातो, अशा पद्धतीनं जो वाईटाकडनं चांगुलपणाकडे नेतो तो नेता. आणि असा नेता लोकशाहीमध्ये निवडत असताना मतदान हे अत्यंत महत्वाचं दान मानलं गेलेलं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये काही दानांना अत्यंत पवित्र आणि महत्वाचं मानलं गेलं, ज्यामध्ये अन्नदान आहे. असं म्हणतात ना, अन्नदानम महादानम विद्यादानम परमतता अन्नेन क्षणिक तृप्ती याव जीविका तु विद्या. अन्नदान आहे, विद्यादान आहे, कन्यादान आहे, सुवर्णदान आहे, भूदान आहे, गोदान आहे, रक्तदान आहे. आणि लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचं जर काय असेल तर ते मतदान आहे. आणि हे मतदान अत्यंत पवित्र भावनेनं आपण दिलं पाहिजे, या गोष्टीची जाणीव माझ्यासह आपल्या सगळ्यांना व्हावी. म्हणूनच लोकशाहीत मतदानाचं महत्त्व या विषयाच्या अनुषंगानं थोडक्यात चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. खरं तर संविधानाच्या कलम 326 प्रमाणे मतदान करण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्यासाठी मला असं वाटतं की आपण मतदानाचा अधिकार हा प्रामाणिकपणे पार पाडला पाहिजे. मतदानाच्या दिवशी सुट्टी मिळते म्हणून कुठेतरी टूरला दूर निघून जाणे, मतदानाला जाणं टाळणे, अशा प्रकारच्या ऊन आहे, थंडी आहे किंवा पाऊसच येतोय अशी कुठली तरी सबबी पुढे न करता, तब्येत बरोबर नाही म्हणजे आसमानी आणि सुलतानी कुठल्याही प्रकारची कारणं पुढे न करता मला असं वाटतं की आपण किती जरी अडचण आली तरी सुज्ञ नागरिक लोकशाहीतले आणि सुदृढ लोकशाहीला टिकवण्यासाठी आपण मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. आणि यासाठी त्यातूनच खऱ्या अर्थानं समाजाला लीड करणारा लीडर आपल्याला निवडता येतो. आत्मविश्वास, दृढता आणि वैराग्य हे तीन गुण ज्या व्यक्तीमध्ये असतात त्यांनाच नेता होता येतं किंवा नेतृत्व तशाच पद्धतीचं असलं पाहिजे ज्यांच्या ठिकाणी आत्मविश्वास आहे, आत्मविश्वास ठासून भरलेला आहे की होय मी करणार आहे, मी नाही तर कोण करणार आहे, मीच करणार आहे. हा आत्मविश्वास ज्यांच्या ठिकाणी ठासून भरलाय त्यांना नेतृत्व करण्याची खऱ्या अर्थानं संधी मिळाली पाहिजे. ज्याच्या ठिकाणी दृढता आहे, दृढता म्हणजे मग ते विचाराची दृढता असेल, मग ते पक्ष जे आहे त्या पक्षाच्या बद्दलची दृढता असतील, नाही तर असं होतं की सकाळी एका बरोबर दिसणारे सायंकाळी दुसऱ्या बरोबर असतात आणि कारण विचारता हळूच म्हणतात हेच कमवायचे दिवस असतात. असं न करता विचारांच्या प्रती दृढता, जे काही मूल्य, जे काही आपण पक्ष पार्टी म्हणून स्वीकारलेला आहे त्याच्या प्रतीची दृढता, ही गोष्ट ज्यांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते त्याला आपण नेता म्हणून निवडलं पाहिजे. आणि तिसरा गुण सांगितलेला आहे तो म्हणजे वैराग्य. वैराग्य याचा अर्थ असा की परार्थाबद्दलची किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दलचा स्वार्थ न बाळगता त्याबद्दलची उदासीनता अंतःकरणामध्ये असली पाहिजे. म्हणजे काय की फुकटचं मिळतंय म्हणून सगळं काही लाटायचं ही भावना न ठेवता जे आपल्याला न्याय्य मार्गाने मिळतं तेवढाच मी स्वीकार करेन, बाकी अवैध मार्गाने जे मला मिळतंय ते मला नको आहे, असं वैराग्याची भावना ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे. म्हणून मी म्हणतो की उद्या आपण निवडणूक लढणाऱ्या या जे कोणी नेते असतील तर त्यांच्या ठिकाणी आत्मविश्वास आहे का, दृढता आहे का आणि वैराग्यशील वृत्ती आहे का, या गोष्टीचा विचार प्रामुख्यानं मतदान करत असताना मतदानांनी केला पाहिजे. पद सोडल्यावरही ज्याची योग्यता कमी होत नाहीये तो खऱ्या अर्थानं नेता आहे. पद सोडल्याच्या नंतर देखील लोक त्यांच्याजवळून बाजूला जात नाहीयेत, लोक त्याच्या आजूबाजूलाच राहतात. खरं तर पद ही गवताच्या पात्यावरील दवबिंदू प्रमाणे असतात. त्याच्यावर सूर्यकिरण पडल्यानंतर जसं गवताच्या पात्यावरलं दवबिंदू चकाकताना चमकताना दिसतं, तशी पद किंवा सत्ता असते. परंतु थोडासा वारा आलं आणि त्या गवताच्या पात्यावरलं तो दवबिंदू खाली पडला की त्याचं चकाकणं चमकणं समाप्त होतं आणि त्याचं महत्वही समाप्त होतं. तसं काही नेते पदावरून पदच्युत झाली की त्यांना कोणीच विचारत नाही. तर असं नेतृत्व कामाचं नाहीये. जो पदावर असला काय आणि नसला काय, ज्याचं समाजाच्या लेखी मूल्य तितकंच आहे तो खऱ्या अर्थानं नेता, हेही आपण या नेतृत्वाच्या संबंधानं लक्षात घेतलं पाहिजे. निवडणूक ही मतदारांच्या शहाणपणाची परीक्षा असते. निवडणूक म्हणजे काय, तर निवडणूक ही मतदारांच्या शहाणपणाची परीक्षा असते. मी तर असं म्हणेन की मतदान हे लोकशाहीचा श्वास आहे. त्यासाठी लोकशाहीत सुजाण, जागृत आणि प्रगल्भ मतदान या ठिकाणी मतदार असणं अत्यंत महत्वाचं आहे. समाजाच्या प्रगतीला व अधोगतीला नेतृत्व जितकं कारणीभूत असतं, त्यापेक्षा मी तर म्हणेन एक काकणभर मतदार कारणीभूत असतात. ज्या भागातले मतदार हे जागरूक आहेत त्या भागातलं नेतृत्व जागृत असतं आणि जिथे मतदारही जागरूक आहेत आणि नेतृत्वही जागृत असेल तर विकास आपोआप होतो. आणि जिथं मतदार जागृत नसतात तिथलं नेतृत्वही जागरूक राहत नाही आणि मग विकासाकडं दुर्लक्ष होतं. म्हणून आपल्या भागाचा विकास झाला नसेल तर त्याला नेत्यापेक्षा जास्त मतदार म्हणून आपण जबाबदार ठरू शकतो. तर तसं ठरणार नाही याची काळजी मतदार म्हणून आपण घेतली पाहिजे आणि चांगल्या उमेदवारांना निवडून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मतदानाच्या टप्प्यावर आपण गाफील राहता कामा नये, बेफिकीर राहता कामा नये, उदास राहता कामा नये. आर्थिक प्रलोभनाला आपण बळी पडलो तर बरेच बरे वाईट परिणाम आपल्याला पुढे जितक्या काळ तो नेता काम करणार आहे तितका काळ भोगावे लागतात. आणि म्हणून अल्पसंतुष्टी राहून एखाद्या प्रलोभनाला बळी पडून जर आपण मताचं पवित्र दान एखाद्या चुकीच्या माणसाच्या झोळीत टाकलं तर त्याचे परिणाम तो जितके दिवस सत्तेवर आहे तितके दिवस आपल्याला भोगावे लागतात. ही गोष्ट देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. खरे मतदान अनिवार्य, मी तर असं म्हणेन की मतदान हे अनिवार्य झालं पाहिजे. कोणती सवलत द्यायची असेल, जसं की आता आपल्याला पाणी पुरवठा पाहिजे, वीज वितरण, आपल्याला वीज कनेक्शन घ्यायचं आहे, अशा जीवनावश्यक वस्तू जर आपल्याला घ्यायच्या असतील तर त्याची सांगड खरं तर आपण मतदानाशी घातली पाहिजे. की मतदान केलं का, केलं नसेल तर तुला ही सवलत आता पुढचं मतदान होईपर्यंत मिळणार नाहीये. जोपर्यंत मला असं वाटतं की या पद्धतीनं मतदानाचं महत्व गांभीर्यानं मतदारांच्या समोर मांडलं जाणार नाहीये, तोपर्यंत मतदानाचा टक्काही वाढणार नाहीये आणि चांगल्या माणसाला मतदानही मिळणार नाहीये. अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द, सामाजिक न्यायासाठीचा लढा देण्याची शक्ती त्या उमेदवाराकडे आहे का, हे पाहणं मतदान करताना महत्वाचं आहे. मोहाच्या क्षणी स्वतःला सावरण्याची नैतिकता त्या नेतृत्वाच्याकडे आहे का? दैनंदिन जीवनात त्याने विवेकनिष्ठा बाळगलेली आहे का आणि चारित्र्य संपन्नता जपली आहे का? या गोष्टी आपण एखाद्या व्यक्तीला मतदान देत असताना तपासून पाहिल्या पाहिजेत. समाजकारण, राजकारण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्यांच्याकडं 80% समाजकारण आणि 20% राजकारण ज्या व्यक्तीच्या ठिकाणी असतं, मला असं वाटतं की तो खऱ्या अर्थानं नेता आहे. आणि जो केवळ राजकारण एका राजकारणच करतो, समाजकारणाचा कुठलाच गंध ज्याला नाहीये, अशा नेतृत्व करणाऱ्याकडं मला असं वाटतं की आपण थोडंसं पाठ फिरवणंच गरजेचं आहे. तत्वाचा, सत्याचा विजय होण्यासाठी प्रत्येकानं मतदानाचा अधिकार वापरला पाहिजे. मत म्हणजे त्या व्यक्तीचा अभिप्राय व दान म्हणजे दातृत्व. मतदान या शब्दाचा अर्थ काय? मत म्हणजे तुम्ही ज्याला देताय त्याबद्दल तुमचा अभिप्राय आहे आणि दान म्हणजे त्यासाठी तुम्ही केलेलं दातृत्व आहे. या अर्थानं आपण मतदानाकडे बघितलं पाहिजे. मतदान हा भावनेच्या भरात उरकण्याचा उपचार नाही आहे. मतदान म्हणजे भावनेच्या भरामध्ये कोणीतरी यावं, काहीतरी भाषण करावं, कुठल्या तरी भावनेच्या, मग कुणी जातीच्या, कुणी धर्माच्या, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भावनिक मुद्द्यांच्या वरती आपल्याला वाहवत घेऊन जायचं आणि आपण त्या भावनेच्या भरामध्ये मतदान करायचं. तर असं न करता सारासार विचार करून आपण मतदान करणं गरजेचं आहे. तो आर्थिक नफ्या तोट्याचा मतदान म्हणजे व्यापार नाही आहे. आर्थिक नफ्या तोट्याचा व्यापार म्हणजे मतदान नाही आहे. व्यक्तिप्रेमाचा उमाळा सुद्धा नाही आहे. तर तो राष्ट्राच्या जडणघडणीचा, समाजोद्धाराचा एक उदात्त सांस्कृतिक संस्कार आहे, राजकीय व्यवहार आहे. हा संस्कार व्यवहार विवेकनिष्ठेनं व्हायला पाहिजे. लोकमत हे लोकशाहीचा प्राण आहे. लोकशाहीचा प्राण जर काय असेल तर लोकमत आहे. आपणा स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय या तत्वावर आधारलेला जर आदर्श समाज निर्माण करावायचा असेल तर आपण मतदानाचा देखील आदर केला पाहिजे. मतदानाचं कर्तव्य चोख बजावलं की हक्कासाठी झगडण्याचं आत्मबळ आपल्याला निश्चित येतं. बरीच माणसं हक्कासाठी सतत ओरडत असतात, परंतु कर्तव्य मात्र मतदान करण्याचं पार पाडत नाही. तर असा एकांगी विचार करून कधीच राष्ट्राची उन्नती होत नसते, समाजाचा विकास होत नसतो. म्हणून जसे आपण कर्तव्याप्रती जागृत आहोत, तसेच आपण मला असं वाटतं म्हणजे हक्काप्रती जसे आपण जागरूक आहोत तसेच आपण मतदान करण्याच्या बाबतीतल्या कर्तव्याला देखील न चुकता या ठिकाणी सामोरं गेलं पाहिजे. हे देखील मला असं वाटतं की ते महत्वाचं आहे. आत्मनिष्ठ नेते व लोकनिष्ठ नेते असे दोन प्रकारचं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतं. आत्मनिष्ठ नेते हे केवळ आपलाच विचार करत असतात, मी, मी आणि मीच. आणि जे लोकनिष्ठ नेते असतात ते मी नाही तर आपण, हे की नाही, not me but you ही भावना लोकनिष्ठ नेत्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लोकनिष्ठ नेते हे लोक हेच सत्तेचं उगमस्थान मानून लोकांविषयी आदराची भावना बाळगून लोकजीवनाचा रथ ओढणारे ते समर्थ सारथी असतात. त्यांच्या मुखातून लोकगीता प्रकट होते. गांधी, जयप्रकाश नारायण, लाल बहादूर शास्त्री ही अशा प्रकारची नेते मंडळी होऊन गेलेली आहे. खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळात कारागृही नेतृत्वाची संस्कारपीठ होती. जीवनाचा सर्व क्षेत्रामध्ये अभ्यास, अधिकार, पूर्वतयारी, उमेदवारी, अर्हता, कसोटी ही तत्व मानली जातात. ते नेतृत्वाच्या क्षेत्रातही प्रभावी ठरतील. निर्दोष, निर्भय, निस्पृह, निशंक व निरामय नेतृत्व हाच आपला ध्यास असला पाहिजे. लोकशाहीचं मंदिर हे नेतृत्वाच्या खांबावर उभं असतं. लोकशाहीचं मंदिर हे कशाच्या खांबावर उभं आहे? नेतृत्वाच्या खांबावर उभा आहे. आणि खांब जर मजबूत नसतील तर हे लोकशाहीचं मंदिर कधी कोसळेल सांगता येत नाहीये. आणि या खांबाला बनवण्यामध्ये तुम्ही आणि मी हे मला असं वाटतं की त्याचं मटेरियल म्हणून आपण सगळे मतदार आहोत. अभ्यासपूर्वक, विचारपूर्वक व निग्रहपूर्वक केले जाणारे तत्वसंपन्न, सत्वसंपन्न जे नेतृत्व आहे ते लोकशाहीचं लेणं ठरलं पाहिजे. या अर्थानं आपण नेतृत्व आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी उजवं कोणतं ठरणार आहे याचा सारासार विचार करावा. आणि मग आता नगर परिषदेच्या असतील, पुढे आणखीन कुठल्या निवडणुका, ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुकीला मतदान करणारच आहे हा पहिल्यांदा संकल्प करावा. आणि मतदान मी त्या व्यक्तीला करणार आहे ज्या व्यक्तीच्याकडं यापूर्वी वर्णिलेले गुणवैशिष्ट्ये मला पाहायला मिळतात. मग तो कोण्या जातीचा आहे, मग तो कोणत्या लिंगाचा आहे, मग तो कोणत्या गावाचा आहे, कोणत्या प्रांताचा आहे, या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन तो भारतीय राज्यघटनेची मूल्य खऱ्या अर्थानं जगणारा आहे आणि लोकशाहीला खऱ्या अर्थानं प्रगल्भ करणारा आहे, समाजाच्या उन्नतीसाठी झटणारा आहे, लोकनिष्ठ नेता तो आहे. अशाच नेत्याला आपण आपलं मताचं हे पवित्र दान द्यावं आणि निवडून आणण्यासाठीचा प्रयत्न करावा. मतदानाच्या किंवा या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जर आपण निष्काळजीपणा केला, आपण जर मतदानच केलं नाही, अशा पद्धतीचा जर आपल्याकडनं घोर अपराध घडला तर तो लोकशाहीच्या अस्ताकडे जाण्यासाठीचा मला असं वाटतं की एक अपराध आपल्या हातून घडल्यासारखं होईल. तो अपराध आपल्याकडनं न घडता लोकशाहीला वृद्धिंगत करण्यासाठी मी खऱ्या अर्थानं काय करीन तर माझी जबाबदारी मतदान करण्याची तेही चांगल्या उमेदवाराला करण्याची पार पाडेन, असा संकल्प करून आपण सगळ्यांना माझ्यासह मतदान करावं, योग्य उमेदवाराला करावं आणि लोकशाहीला बळकट करावं, अशा प्रकारची नम्र अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून करून या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. नमस्कार.